गुड मॉर्निंग सगळ्यासनी, शुभ सकाळ. चाललंय बघा सकाळच्या परत शान झालवट करायचं, म्हणजे जना मसरा खालचं झालंय आता सगळं. हे शान टाकले आता इथं सकाळी इथं टाकून हे पिठवून द्यायचं पुन्हा एकदा. आता फक्त ती म्हैस तेवढी इकडे बांधती आणि वाघर लोटायची शर्टाची करटाची अजून. म्हैस आली की तिकडं त्या जागा बदलायला लागते व, त्या म्हशीला दुसरी जागा नाही, नुसती घाण घाण केली, तिला बदलावं लागतंय. इकडं आहे ना असं चालू आहे आमचं सकाळच्या पारी बघा. जनावराचं काम धाम लय असतंय सकाळ सकाळ. वाघरा लोटले का पुन्हा दूध काढायचं म्हशीचं, पुन्हा शेरड ह्या वाघरात घातलेली इकडं घालायची, करड मिळवायची, पुन्हा मोरघास घालायचा आणि मग पुन्हा निवांत पुन्हा मग आंघोळ करायची. आठच वाजते ते आंघोळ करून, सहा वाजल्यापासून काम चालू असतं. आज अंकिताला उठवलंय रात्री बिना अभ्यास करता झोपली, म्हणली मम्मी लय पाय दुखते, चालत आली ना, आता झोपती लवकर उठून अभ्यास करते, पाचला उठव. सहा वाजल्यापासून हाका मारती, आता साडेसहा वाजून पावणे सात वाजत आले ते, ते आता उठून बाहेर आली अभ्यास करायला. त्याला तर का म्हणायचं, काल चालत आली या. काल म्हणजे सारखी येते ती, आता रोज चालत येते ती शाळेत ना, ती दमून जाते. काल मोनाला ताप आलता, ती मोनाचं दप्तर आणि हिन मागवत घेऊन आलती, हातन पायन तिचं दुखत. काय काय टाकायला खायला नाही तर दावणी भरायला लागते मोरघासाला. अजून कर्ज काय मोरघास खाल्लं का डंगाळायला लागली ती, म्हणून त्यांना पेंड्याच टाकते कर्जाच्या मुरवाट. सकाळच्या पारी नुसतं गार झार वाढ गार लागतं जरा. चार वाजल्यापासून तशी आज झोपच नाही. आज ना मग दोन तीन दिवस झालं ती अनु उठते रातचेच मोबाईल घेऊन आपटते बघायला, पुन्हा ते अनुराधाला उलट्या पाटच्याच. काय आमच्या मागचा दवाखाना हाटला काय झालंय काय नाही. काल तर मोनाला शाळेत आली का नाही तर आजारी पडली, ताप आला. काय जाणती बी पडते ती नेमती बी पडते ती आजारी. मला तर काहीच कळना झालं ह्या आजारपणात, काय करावं आजार पण लय सांगा.
माणूस धन धाकट असलं तर बरं वाटतं या. आणि दुखण्यानं ह्यानं खायला येत या. अनुराधाची तर तब्येत नुसती काय झाली, नुसती चिकाडावणी झाली अनुराधा. बारक्यापणी आमच्या सगळ्या लेकरात अनुराधा होती स्ट्रॉंग, बाळसदार. काय जसा आजार वैशी वैशी पडत गेली कशी तब्येत झाली. तर मला तर रोजची सर्दी आहे बघा. नाकात हवा गेली ही गार आणि शिका सटासट यायला चालू, नाक वाहायला चालू. आणि दहा वाजल्या, नऊ धावून पडलं आणि सर्दी गायब होती. काय शरीरच म्हणायचं रोगाटच लागलंय समजा, काय इलाज बी नाही. मस्त काव येतोय आपल्या आपल्यालाच, दुखणं नको काय नको. आता आलेलं काय करावं, आता जीव काय करावा, हे कुठे यावं सोडून तरी. तसंच बसलं
गार वार सुटलंय हा.
काय तर या वाऱ्यानं लय वैताग आलाय.
वारं लय फार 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 वारं सुटलंय सगळं. वारं लागतंय म्हणून बघा हवा हे नेट बांधलंय शेळ्यासनी. काय करायचं, वरनं मस्त शेड आहे, पण आता हे वारं गार सुटल्यामुळे वारदट नको का म्हणून हे नेट बांधलंय बघा.
शेडनेट बांधलं
ह्याच्यामुळं लय लागत नाही तर नेट बांधल्यापासून ना नाही जनावर पाक काकडून गेली असते.
नट्यालाच नाही तरी काय तसं. हो वार लय ह्यांगाड, पाऊस बरा, वार लय बेकार.
हा ही
आता आकाड लागला कालपासून, काल आमुषा झाली.
ही साडी शेड बांधल्यापासून हिथंच आहे हा.
होय होय, लय दिवसाची साड्या झोका खेळत होती पोरं ह्याच्यावर, सोडलीच नाही तिला.
इकडे ही नेट बांधल्यामुळं करडांना पण जास्त वारं लागत नाही बघा. त्या कप्प्यात करड आहे ते
पहिलं लईन ते ते आमच्या मामाने आमच्या सासऱ्याने केलेलं का हे बारकं होतं भिताड होतं तिथं, वारं लागतं आकाडातलं वारं सुटलं का पहिली बैल होती जणू. आत्या सांगायची आमच्या ती वैरण टाकली बैलाला का वाऱ्यानं लगेच जायची लोटांगण घेत खाली तळ्याला म्हणले. म्हणून मामाने आमच्या टोकरी दगड आणून एवढं असं कमरे कमर कसं छातीत कर भिताड रचलं होतं वैरण उडून म्हणून बैलाची. पहिला आमचा मामा होता, बैल होते आमच्या.
दार दाराच होतं बरोबर ते. पर
हा ते आता मध्ये काढलं शेड बांधताना भिताड,
घर बांधताना ते दगड काढले का.
मी अर्धी काढली परत पाक नव्हती काढलं.
हा घराच्या फाउंडेशनला ते दगड उपयोग आले. बापानं लावलेले दगड घराला सुद्धा उपयोग आले.
तरी चार वर्ष झालं.
मग बघ बापाचं कर्त कारकीर्द किती आहे मोठी.
मग
बापाला वाटलं तर असेल का मी आता दगड लावतोय, पर ही माझी पोरं सुद्धा ही दगड काढून घराला वापरतील पुन्हा.
आमचं मामा लय कष्टाळू.
कष्ट म्हणजे असं पाठच उठत होतं म्हणजे टिकावानं टिकावानं खांदत बसायचं रान. कष्ट लय होतं. बैल तर रातची तर रातची बैल हाणायचं.
ते म्हणायच्या होय बाया तुझा मामा लय कष्टाळू, पहाटेचाच उठून रानात जायचं आणि उठून तर माना खाली हात घालून उठवायचा म्हणायला. स्वतः बी झोपत नव्हता, दुसऱ्याला बी झोपू देत नव्हता म्हणायचं.
ह्यातलं झाडून घ्या हे, ह्यातलं थोडं थोडा कचरा पडलाय का हे झाडून घ्या.
रोजच्या रोज हे झाडत जावा. करडासनी मका भराली का नाही?
नाही भरायचं
आजच्या दिवस भरड, मी आज भरून आणतो.
भरत माझी आणि मला मिक्सरवर बारीक करायला होती बाई.
काय करायचं, बारकी करडायची त्यांना हे होत नाही, मूळ मका मोठी आहे.
म्हणजे आबडधोबड करायची, मग मोठी मका ती चावत नाही त्यांना ना, तशीच ते बाहेर लेंड्यात नाही ती, म्हणजे काय पचन होत नाही.
आज आणतो घेत ना,
मग मका टाकतील तर काय होतं. काल भरडूनच चारली होती बघा, आज आता भरडायची.
आज घेऊन येतो इथनं. ब ब
आता भांड्या जरी भ्या वाटतंय, आम्ही कवा बवा शेंगदाणा बारीक करायला ते कालवणाला, ते मका एखाद्याने बारीक अडकून बसली म्हणजे पाकच पात्या मोडून जायच्या.
नाही आजचे दिवस कर. आता मी थोड्या वेळाने घेऊन येतो. मला दोन दोन तीन पाहिल्या मका हे कर,
आणली की तुम्ही
तीन चार पाहिले आणले, दोन पाहिले आणतो बरोबर का सगळी जाणो
होय आणा सगळी, आम्हाला खायचे होते
करडाला हे होईल. हा आपल्याला मी वायशी आपल्याला वायशी भरून आणा जरा नीट करता का बक्कान्या करायला.
करडाला बोकडाला नाही खायचं काय करतो.
थोडं एक अर्धी भर पाहिली पाहिली भर करा आपलं बारीक भरून आणतो म्हणजे कन्या वैरा येते.
बर बर.
मका महाग आहे अठ्ठावीस रुपये.
ताकन कण्या चांगल्या लागते.
ताक आता ताक दही लावा की जरा.
लावलंय की आज करायचंय लोणी काढ, साय साय लावते.
हा तूप संपत आले ना आता, थंडीनं तूप चांगलं निघालं, लोणी चांगलं निघालं बघ.
होय होय. आज आज हलवायचंय लोणी ते साय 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 लावतो या, दूध नाही लावत. काय दूध लावलं इरतान तर ताक बी कोण खात नाही, ते दही बी खात नाही, परत दूध तर पिते ती घरी ठेवतच नाही जास्त दूध आम्ही आता. एका टायमाचं समजा ठेवत नाही. खायला ती करंडाची लेकरं ती लेकरं आजारी पडली का काय टुकून चालत नाही. मग गोळ्या खाल्ल्या
करड गाराटली ती कशी उभारली ती एखादा याला.
एका घरच्यानं गरमा येते ना, ही जवळजवळ राहिलं त्यानं उभा राहिले. शर्ट बघा इथनं काढून तिकडच्या वाकरत घातली ती या. आता ही वाकर लुटती करडाची लुटती झालं, मग वैरण काडी घातलं का मग काप झालं, मग आंघोळ करून मग घराकडं वर दिदाचं मोनाचं आवरायचं. मोना आज अजून जाती का नाही, ताप आलता काल लय तिला, नाही गेली तर दिदाला तेवढी आवरून पाठवायला लागते. चला भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये, बाय.